नमस्कार, वसई विकास लाईव्हमध्ये आपलं हार्दिक स्वागत. महावितरण अधिकाऱ्यांच्या निष्काळजी आणि बेजबाबदारपणामुळे वीज ग्राहकांना मनस्ताप, भाजपाचा गंभीर आरोप. भाजपाचे वसई विधानसभा प्रमुख मनोज पाटील यांच्याकडून महावितरण अधिकाऱ्यांची कान उघडणी, वीज वितरण नियोजनात अनागोंदी तथा तातडीने उपाययोजना करण्याचे तसेच वीज ग्राहकांना वीज खंडित केल्याबद्दल माहिती देण्याचे कार्यकारी अभियंता प्रवीण सुते यांचे आश्वासन. काल भाजपाद्वारे विजेची वाढती मागणी लक्षात घेऊन त्याचप्रमाणे वीज वितरण व्यवस्थेत सुधारणा व वाढ करणे आवश्यक असताना उपलब्ध असलेल्या वितरण व्यवस्थेतून अधिकाधिक वीज पुरवण्याच्या मानसिकतेमुळे वीज वितरण व्यवस्थेवर ताण येऊन थोड्याशा कारणाने 12 ते 14 तास वीज पुरवठा खंडित होतो. हा प्रकार वारंवार घडत आहे आणि यास महावितरण अधिकारी व कर्मचारी जबाबदार असल्याचा संताप मनोज पाटील यांनी महावितरण अधिकाऱ्यांच्या सोबत झालेल्या बैठकीत व्यक्त केला. वारंवार वीज जाणे तसेच त्याबाबत कोणतीही पूर्वसूचना न देणे व अधिकारी व कर्मचारी यांच्याकडून कोणतेही समाधानकारक उत्तर न मिळणे यामुळे वसईतील वीज ग्राहक त्रस्त असताना गेले 5 ते 6 दिवस सुरू असलेल्या विजेच्या गोंधळामुळे वीज ग्राहक संतप्त झाला असून त्याचा कडेलोट झाला आहे. तर महावितरण अधिकारी व कर्मचाऱ्यांना त्याचा फटका बसेल असा इशारा मनोज पाटील यांनी दिला आहे. त्याचबरोबर नागरिकांना त्यांच्या समस्या लवकरात लवकर सोडवण्याचे प्रयत्न करू असे आश्वासन कार्यकारी अभियंता प्रवीण सुते यांनी भाजपाच्या शिष्टमंडळाला दिले.
एक सांगतो, लोकांना कधी लक्षात धरून ठेवा, कुठलाही माणूस संतापतो ना, त्याच्या मागे अचानक कोणी संतापत नाही.
नाही नाही, बरोबर आहे.
तो वर्षानुवर्ष तो सगळा त्रास सहन करत असतो आणि ज्या वेळेला अति होतं त्यावेळेला त्याचा उद्रेक होतो.
करतो करतो.
हे पहिल्या वर्षी झालंय का? हे पहिल्या वर्षी झालं का? तुमचं दरवर्षी चालू आहे ना. आता तुम्ही म्हणजे तुम्ही आता सांगाल मी 6 महिने झाले, साहेब म्हणतील मी 1 वर्ष झालं. तुमची सिस्टम आहे ना, तुमच्याकडे सिस्टम आहे, त्या सिस्टमने तुमच्या ज्या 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 काही सिस्टम आहे त्याचे लोड तुमचा भविष्यातला तुम्ही फोरकास्टिंग काहीच करत नाही का?
येस येस.
की बाबा तुमचा जर लोड वाढणार असेल, तुम्हाला माहिती आहे की बाबा हा डेव्हलपिंग एरिया आहे, इथे नॉर्मली सुद्धा 10% विजेची मागणी वाढते, म्हणजे अगदी 100% तुम्ही पकडलात की इथे कुठलीही लोकसंख्या वाढणार नाही, तरी सुद्धा नॅचरली 10% लोक तुमची लोड वाढतोय, बरोबर.
नाही केलेलं सर आपण.
इथं तर ॲबनॉर्मल आहे सगळं, इथे एकाच पटक्यामध्ये एखादा टॉवर उभा राहतो. मग अशा वेळेला तुमचं प्लॅनिंग काहीच नाहीये का? हे दरवर्षी आम्ही ऐकायचं का की बाबा आमचा पोल पडला, नाहीतर सिस्टम ओव्हरलोड झाली किंवा आणखीन काही झाली?
तुम्ही कुठलीच मान, अहो शहर आहे, ग्रामीण भाग नाहीये ना.
नाही सर, आपली प्लॅनिंग होती आणि आपण आता RDSS scheme मंजूर झाली सर मेनली.
अहो ते RDSS आहे का? मी काय म्हणतो, RDSS नाही, तुम्ही आता आम्ही पण लोकांना हे सांगतोय हो, RDSS झाली आहे किंवा सायक्लोन रिलीफची अजून एक स्कीम येते, अजून काय काय येतंय, हे सगळं आम्ही लोकांना सांगतोय.
बरोबर. नाही.
पण शेवटी एक तुम्हाला सांगतो, हे तुम्हाला आणि आम्हाला माहिती आहे, लोकांसाठी वीज मिळणं, तो ग्राहक आहे, तो बिल पे करतोय.
लोकांना बरोबर.
आणि शहरी भाग आहे ना हो साहेब, अर्बन आहे ना, ग्रामीण भाग आहे का?
नाही.
कारण सांगू शकतो, झाड पडलं, हे पडलं, पोल पडला, असं नाही ना चालत. तुम्ही पुढच्या 10 वर्षाचं जे प्लॅनिंग आहे, तुम्ही लोकांना काहीच कळत नाही. आणि गेली 10-15 वर्ष हेच चालू आहे ना, 15 वर्ष चालू आहे. तुम्हाला माहिती आहे ना की दरवर्षी नॅचरली सुद्धा 5-10% इलेक्ट्रिसिटी डिमांड वाढते, 10% वाढते.
हो, जास्त
मग 10% ती झाली, प्लस तुमची आता ही जी काही इकडे ॲबनॉर्मल डिमांड आहे, कधी 30-40%, 50% पण तुमची वाढणार आहे. मग त्याला तुम्ही कॅटर करण्यासाठी तुमची सिस्टम त्या पद्धतीने स्ट्रेंथन असायला पाहिजे की नाही? काहीच नाही. दरवर्षी आम्ही हेच ऐकायचं लोकांना
सर सध्या.
की एक तर तुमचा हा जो काही इश्यू आहे हा कधीपर्यंत सॉल्व्ह होणार आहे, पहिला मुद्दा ट्रिपिंगचा. दुसरा मुद्दा, तुम्ही ग्राहकांना जो काही तुमच्याकडे डेटाबेस आहे, प्रत्येक ग्राहकाचा मोबाईल नंबर, ईमेल ID तुमच्याकडे आहे, तुम्ही ही सिस्टम कधी ऍक्टिव्हेट करणार की बाबा माझी लाईट गेली आहे, 2 मिनिटात येणार असेल तर मी अपेक्षा नाही धरत की तुमचा मेसेज यावा, पण ज्या वेळेला मोठा इश्यू आहे, तुम्हाला माहिती आहे अर्धा तास 1 तास नाही येणार, त्यावेळेला तुमच्या सिस्टमनी आमच्या ग्राहकांना एखादा तरी मेसेज पाठवायला पाहिजे की बाबा असा असा या या ठिकाणी प्रॉब्लेम आहे, ज्या ठिकाणी हा ट्रान्सफॉर्मर आहे या ट्रान्सफॉर्मरवरती समजा 500-1000 ग्राहक आहे आणि ते ग्राहक जर अर्धा तास 1 तास अफेक्ट होणार असतील तर आम्हाला ते माहिती मिळण्याचा अधिकार असला पाहिजे.